आज आपल्या इलेक्शनचा जो प्रचार पिरियड आहे ते आज संध्याकाळी संपतो आहे. त्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषद अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या प्रचार कालावधीमध्ये झालेले विभिन्न कामाचे विश्लेषण आणि निवडणूक प्रक्रियामध्ये जो मतदानची प्रक्रिया आहे त्याच्याबद्दलचे नियोजन या संदर्भात एक संयुक्त प्रत पत्रकार परिषद आपले जळगाव शून्य तीन, रावेर आणि पोलीस विभागांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या पत्रकार परिषदमध्ये सर्वप्रथम मी एक आपल्याला गुड न्यूज देतो. गुड न्यूज हे आहे की आज आत्ता बाहेरचा जो तापमान आहे ते बेचाळीस डिग्री टेम्परेचर, परंतु सोमवारचे दिवसचा जो तापमान आहे ते थर्टी नाईन डिग्रीचे पुढे जाणार नाही. ते हायेस्ट मॅक्सिमम टेम्परेचर ते थर्टी नाईनपर्यंत राहणार आहे आणि दिवसभरचा जो फ्लक्च्युएशन आहे ते ते अबाउट बत्तीस से म्हणजे अडतीस या रेंजमध्ये ज़्यादा फ्लक्च्युएशन राहणार आहे. तर या एक आनंदी गोष्ट आहे, क्योंकि म्हणजे साधारणतः जो आपला ऊन चालू होता मागच्या आठवड्यामध्ये जो पंचेचाळीस त्रेचाळीस डिग्रीपर्यंत गेला होता, त्याच्यापेक्षा पाच डिग्री कमी टेम्परेचर आणि क्लाउडी असल्यामुळे मला विश्वास आहे की मतदारांना बाहेर पडायला जास्त काय म्हणजे अडचण तो होऊ होणार नाही. <clears throat> दुसरी गोष्टी, प्रत्येक दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी आपण आरोग्य केंद्र स्थापन करतोय आणि दुसरी गोष्टी बालवाडी स्थापन करतोय. याबद्दलची एक गोष्टी मी आवर्जून उल्लेख करेल. डॉक्टर सचिन भाईकर आपले जो जिल्हा आरोग्य अधिकारी आहे त्यांच्या मी हृदयपासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या म्हणजे धन्यवाद देतो. आता कामाची एक कमिटमेंट आपल्याला दाखवतो. त्यांची पूर्वनियोजित, त्यांची आईची पूर्वनियोजित सर्जरी, गुड गुडघेची सर्जरी आज होती, परंतु निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांना दोन हजार दोन दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी आरोग्य केंद्र स्थापन करायचे आहे म्हणून त्यांनी त्यांची आईची गुडघ्याची सर्जरी चौदा तारीखला शिफ्ट करून घेतली. त्याच्या पूर्वनियोजित होती, त्यांनी औ म्हणजे सगळे झालं होतं, औषध वगैरे पण रेडी झाली होती. तर या गोष्टी जो आहेत त्यांनी जो कमिटमेंट दाखवला याच म्हणजे निवडणूक प्रक्रियेमध्ये सेवा देण्याच्या संदर्भामध्ये, ये भरपूर अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये हे जो कमिटमेंट आहे त्याच्या म्हणजे एक एक मोठा उदाहरण आहे. निवडणुकीचे बाकी आकडे तो आपण आधी ऐकलेला आहे. सर्वप्रथम मी एस पी साहेबांना विनंती करतो की ते लोकसभा निवडणूकच्या संदर्भात पोलीसचा जो बंदोबस्त आहे त्याच्या इतर गोष्टीबद्दल ते साहेब सांगतील.
अ, नमस्कार. अ, ह्याच्यापूर्वी प्रेस कॉन्फरन्स मी चार पाच दिवसापूर्वी मी प्रेस कॉन्फरन्स घेतला होता. ती प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणजे आतापर्यंत काय काय प्रतिबंधक कारवाई घेतलेले आहे आणि काय काय आम्ही जप्तीच्या कारवाई अ, ब- अति प्र खूप खूप गोष्टीवर, म्हणजे दारू असो, वेपन्स असो, ड्रग्स असो किंवा गांजा, गुटखा, अशी प्रत्येक गोष्टीवर काय काय सीझर्स केलेलं आहे हे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरू झाल्यापासून ही सर्व गोष्टीचा माहिती दिलं होता. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. शे आता अ, शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये काय काय गोष्टी आमचं दुसरा काम सुरू होते. दुसऱ्या कामापैकी म्हणजे आता प्रचार सगळीकडं आता सहा वाजता संपणार आहे आणि सा आपला जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशान्वये ड्रायडे म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. म्हणजे ड्रायडे शेवटचे अठ्ठेचाळीस म्हणजे आज सायंकाळी सहा वाजेपासून वोटिंग प्रक्रिया पूर्ण संपल्यापर्यंत ड्रायडे राहणार आहे. कोणताही दारूचं दुकान म्हणजे ते ओपन ओपन राहणार नाही. त्याच्यावर आम्ही देखील लक्ष ठेवून आहे आणि प्रत्येक ठिकाणी आमचं चेकिंग देखील राहणार आहे. आणि आत्ता शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये निवडणूक प्रक्रिया, प्रचारच्या प्रक्रिया संपल्यामुळे आपल्या एरियामध्ये हद्दीमध्ये वोटर्स वगळून बाकी दुसरा कोणी राहू थांबू शकत नाही. आम्ही देखील म्हणजे ती कुठे हॉल्स असेल, लॉजिंग असेल, ही सर्व पण आम्ही चेक करणार आहे. कोणी बाहेरचे माणसं इथं आपल्या एरियामध्ये राहिलं त्यांना बाहेर पाठवण्याची पण प्रक्रिया आम्ही करणार आहे. आणि आत्ता शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आमचं बॉर्डर चेकपोस्ट जवळपास मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरू झाल्यापासून आपलं बॉर्डर चेकपोस्ट चालू होतं आहे. बट काय काय कच्चे रस्ते वगैरे आपण कवर करायचं नव्हतं, म्हणजे आपलं आपलं काय काय मनुष्यबलाची मर्यादा असल्यामुळे आत्ता आपण सहा वाजेपासून पोरस पॉईंट म्हणजे ज्या ठिकाणी कच्चे रस्ता आहे ही रस्ता पण आम्ही मनुष्यबळ लावून तिथं पण आम्ही कवर करणार आहे. म्हणजे जेणेकरून कोणत्याही गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये येणार नाही. माणसं असो किंवा आपल्याकडचा दुसरा दुसरा कुठला दारू अशा प्रकारची कोणत्याही गोष्टी येणार नाही आणि पैशा दारू अशी कुठे वाटप होणार नाही. त्याच्यासाठी आपण प्रत्येक गावात जिथे जिथे एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह आहे तिथं पेट्रोलिंगचं नियोजन केलेलं आहे. आणि एफ एस टीचं टीम पण त्यांना देखील आम्ही सूचना दिलेल्या होत्या. आज दुपारी कलेक्टर साहेब आणि आपला ऑब्झ ऑब्झर्वर साहेबांचं पण मीटिंग झाला, त्याच्या देखील आमचं सूचना दिलेलं आहे जिथे जिथे एक्सपेंडर एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह आहे तिथं पेट्रोलिंग करायचं आणि योग्य कारवाई करायचं. आपल्याकडं बाहेरून पाच कंपन्या आल्या होत्या. एक कंपनी बी एस एफ, एक company C S F, Karnataka armed पोलीसचं एक कंपनी, केरलाचं दोन कंपन्या आल्या होत्या. ती सर्व आम्ही नव्वद हाफ सेक्शन्स आम्ही डिवाईड केलेलं आहे. असं नव्वद ठिकाणी आम्ही काय ठिकाणी स्थिर आणि काय ठिकाणी गस्ती अशा त्यांना ड्युटी देण्यात आलेलं आहे. म्हणजे स्थिर असलेल्या ठिकाणी ते बूथवरच त्यांचं काम राहील जिथं सेन्सिटिव्ह आहे. गस्ती असलेल्या ठिकाणी दोन तीन गावाचं त्यांनी जबाबदारी देण्यात आलं. त्या जबाबदारीमध्ये त्यांनी दोन तीन गावामध्ये त्यांची पेट्रोलिंग करत असतात. ते ही वगळून आपल्याकडं आपला जिल्हा पोलीस तर बंदोबस्त पूर्णपणे लावण्यात आलेला आहे. बट बाहेर इतरत्र जिल्ह्याकडनं आपल्याला तेवीसशे साठ लोक आपल्याला प्राप्त झालं आहे. त्याच्यापैकी आपल्याला मुंबई रेल्वे, बुलढाणा जिल्ह्याकडून Akola, Yavatmal, Gondia, Chandrapur, Gadchiroli, P T C Jalna, Dhule, Akola, Wardha इकडनं आपल्याला बाहेरून बंदोबस्त आपल्याला मिळालेला आहे तेवीसशे साठ. आणि ते ती वगळून आपल्याला होमगार्ड्सचा तीन हजार पंच्याऐंशी आपल्याला होमगार्ड्स देखील आम्हाला बाहेरून भेटलेला आहे. वर्धा, अमरावती, वाशिम, धुळे, अकोला या जिल्ह्यामधून आपल्याला होमगार्ड देखील प्राप्त झालं. सर्व बंदोबस्त आपल्याला आज सकाळी रिपोर्ट झालं आहे आणि त्यांचं पूर्ण त्यांचा ड्युटीचं वाटप देखील सुरू झालेलं आहे पूर्णपणे. आज सहा वाजता आमचं प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्यांचं ब्रीफिंग आम्ही लावणार लावलेलं आहे. त्याचा संबंधित जे कोणी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे पोलीस इन्चार्ज आहे त्यांना ब्रीफिंग करणार आणि सर्व गोष्टी ब्रीफिंग झाल्यानंतर उद्या उद्या सकाळी प्रत्येक आर सी डी सी जे डिस्ट्रीब्युशन U M distribution सेंटरमध्ये त्यांचा बंदोबस्त तिथं आपला पोलीस देखील तिथं पोहोचणार आहे. दरवर्षी दरवर्षी आपल्याला इलेक्शन कमिशनच्या नियमानुसार एका यू एमसोबत एकच माणसं राहायचं होतं किंवा एक होमगार्ड राहायचा. आता इलेक्शन कमिशननी एका बूथवर म्हणजे एक कॉन्स्टेबल आणि एका होमगार्ड एक्स्ट्रा देखील दिलेला आहे. म्हणजे नेमका त्याची जबाबदारी आहे जे हंड्रेड मीटर परिसर आहे त्याचा मध्ये योग्य तो क्यू लावण्याची आणि हंड्रेड मीटर परिस परिसरामध्ये कोणी मोबाईल वापरता येत नाही, ही सर्व गोष्टी आम्ही इम्प्लिमेंट करण्यासाठी हंड्रेड मीटर परिसरामध्ये आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करू इच्छिते, कोणी वोटिंग करत असताना वोटिंग करण्याला येत असताना म्हणजे मोबाईल आणू नये. शंभर मीटरचा वोट पोलिंग बूथचं शंभर मीटर परिसरामध्ये कोणताही माणूस मोबाईल आण मोबाईल अलाउड नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि पोलिंग बूथमध्ये फक्त इलेक्शन रिलेटेड मशिनरी म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर आणि त्यांचं जे कोणी सहकार आहे ते ते आणि सिक्युरिटी रिलेटेड म्हणजे जे कोणी तिथं पोलीस आणि होमगार्ड आणि सी ए पी एफ ती वगळून बाकी कोणाला मोबाईल फोन अलाउड नाही. म्हणजे इलेक्शन एजंटला देखील ती मोबाईल फोन अलाउड नाही. ही गोष्टी प्रत्येकाने नोंद घ्या आणि आपलं आपल्याकडनं मी सर्वांना ही आवाहन करू इच्छिते. आणि तिथं आल्यानंतर आम्ही मोबाईल फोन मोबाईल फोन आम्ही जरी कोणाकडे असेल त्यांना दुसऱ्या माणसाकडे द्यायला आम्ही सूचना देणार आहे आणि किंवा त्यांनी कोणत्याही परिस्थितीत बूथमध्ये मोबाईल फोन अलाउड नाही. प्रत्येक माणसाला फ्रिस्किंग देखील आम्ही करण्याचे आमचे नियोजन चालू आहे. आणि जे काही आपलं इलेक्शन प्रत्येक पॉलिटिकल पार्टी एक बूथ देखील लावणार आहे, ते दोनशे मीटरच्या बाहेर लावायला पाहिजे. आणि तिथं दोनशे मीटरच्या बाहेर लावत असताना तिथं एक टेबल, दोन खुर्च्या आणि त्यांचं पॉलिटिकल पार्टीच्या तीन टू चार फीटाचं एक बॅनर तीच अलाउड आहे. आणि ते कोणी मोठे बॅ मोठे बॅनर वगैरे बांधू नये असं मी असं देखील मी आवाहन करतो. आणि कोणत्याही ठिकाणी पोलीस बूथ पोलीस पोलिंग बूथच्या जवळ गर्दी करू नये असे देखील मी आपल्या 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 माध्यमातून मी आव सर्वांना आवाहन करू इच्छिते. आणि आपलं पोलिंग स्टेशनमध्ये एक वोट वोटर स्वतः वोटर किंवा पोलिंग रिलेटेड माणसं किंवा कॅन्डिडेट कॅन्डिडेटला स्वतः क डी ओ म्हणजे आपलं कलेक्टर साहेबांनी त्यांना एक ओळखपत्र देणार आहे. ते एक ओळखपत्र दाखवत असताना कॅन्डिडेट आणि प्रत्येक कॅन्डिडेटसोबत एक इलेक्शन एजंटला त्यांना ओळखपत्र देत आहेत. ती ही सर्व ही वगळून बाकी कोणाला पोलिंग बूथमध्ये अलाउड नाही. आणि प्रत्येक कॅन्डिडेटसोबत तीन तीन गाडींनी डी ओच्या आदेशान्वये तीन तीन गाडी अलाउड आहे आणि त्या गाडीमध्ये पाच माणसं अलाउड आहे. ती वगळून बाकी कोणताही गाडी प्रत्येककडे फिरायला अलाउड नाही. ती प्रत्येकाने तुम्ही मग आपल्या आपल्यातर्फे सर्वांना माहिती देऊ इच्छिते. आणि कोणत्याही परिस्थितीत म्हणजे वोटर्सला ट्रान्सपोर्टेशन करून म्हणजे पो पोलिंग बूथपर्यंत पोहोचवणं पण इलिगल आहे, ती देखील कोणी करू नये. आता सध्या काही ठिकाणी सोशल मीडियावर र्युमर्स आणि काही ठिकाणी मिसइन्फॉर्मेशन देखील आता दिसायला दिसायला येत आहे. ते सर्वांवरती म्हणजे कायदेशीर होय कारवाई होईल. अशा कोणी मिसइन्फॉर्मेशन किंवा र्युमर्स, रॉंग इन्फॉर्मेशन कोणी स्प्रेड करू नये, तयार करू नये, अशा मी आवाहन करू इच्छिते.
सर, संवेदनशील केंद्र किती आहे, अतिसंवे संवेदनशील केंद्र किती आहे आणि तिथे एक्स्ट्रा फोर्स राहणार का?
संवेदनशील इलेक्शन कमिशनचा नियमानुसार म्हणजे आपल्याकडं जे ए एस डी म्हणून एक प्रक्रिया आहे, ते कलेक्टर साहेब चांगलं सांगू शकतील. म्हणजे जे वोटर्स मिसिंग आहे, म्हणजे काय डेथ असो किंवा कोणी ट्रान्सफर झाला असो, अशी गो अशी परिस्थितीमध्ये अशा टेक्निकल क्रायटेरियामध्ये हजार एक संव हजार एक क्रिटिकल झालेला आहे, पण टेक्निकल आहे, त्याच्या काही कायदेशीरचा प्रकार, कायदे व्यवस्थाची काही प्रश्न नाही आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, नव्वद ठिकाणी आम्ही सी ए पी एफचं डिप्लॉयमेंट केलं अर्धा अर्धा सेक्शनचं. ती सर्व ठिकाणी म्हणजे म्हणजे कम्युनल असो किंवा दोन कॅस्टचा विषय असो किंवा तिथं जास्त गर्दी होण्याच्या ठिकाणी आहे, असं सर्व आम्ही निवडून नव्वद ठिकाणी आम्ही सी ए पी एफचं आम्ही तैनाती करण्यात आलेलं आहे.
अ, सर अ, मोबाइल का जो मना किया गया है कि वहाँ पर अ, अलाउड नहीं होगा, लेकिन अ, सभी लोग जब घर से निकलेंगे तो वो मोबाइल घर रख कर आ, आ, मतलब पॉसिबल नहीं होगा, तो कुछ व्यवस्था वगैरह?
अगर आप दो लोग आप दो लोग जा रहे हैं तो एक आदमी के पास मोबाइल दीजिए और एक आदमी वोटिंग करके वापस आइए.
सर, आपण बाहेरचा बंदोबस्त सांगितलं.
अच्छा, ऐसे कुछ व्यवस्था नहीं है मतलब कि अलग से कुछ?
नहीं, व्यवस्था है यहाँ पे. जैसे वोटर फैसिलिटेशन हेल्प डेस्क रहता है, वहाँ पे बी एल ओ बैठा रहता है, तो आप बी एल ओ को दे सकते हैं, वो आपको उसके अगेंस्ट एक चिट्ठी देगा, परंतु वो आपके रिस्क पे रहेगा कि मतलब अगर वो गायब वगैरह हो जाए तो बी एल ओ की हम जवाबदारी जवाबदारी नहीं देते हैं.
जी।
बट बट आप वो रख सकते हैं, वो टेबल पर है, आप वहाँ पर रख के जा सकते हैं.
अच्छा, ठीक।
आपण बाहेरच्या जिल्ह्यातून बंदोबस्त किती आला ते सांगितलं, पण आपल्या जिल्ह्यातले किती कर्मचारी बंदोबस्तामध्ये आहेत आणि बाहेरचे किती, म्हणजे किती आहेत?
बंदोबस्त, टोटल बंदोबस्त किती? एस पी किती? S P, P I, D Y S P हे सर्व
अच्छा अच्छा अच्छा
हां, ते ते कंट्रोल.
टोटल सगळा बायफर्गेशन जिल्ह्यात.
हां, म्हणजे एस पी एकटाच आहे, तुम्हाला माहिती आहे.
D Y D Y S P.
दोन ॲडिशनल एस पी आहे आणि नऊ डी वाय एस पी दर्जाचा अधिकारी आहे आणि सर्व मिळून अधिकारीपैकी म्हणजे आपला एकशे ऐंशी आणि बाहेरून सत्तर लोक आलेला आहे आणि कर्मचाऱ्यांपैकी आपलं जवळपास तीनशे पन्नास लोक आहे आणि बाहेरून तेवीसशे साठ लोक आलेला आहे. होमगार्ड्स आपल्या जिल्ह्याचे आणि बाहेरचे सर्व मिळून तीनशे ऐंशी, तीन हजार ऐंशी.
सर, अ, नागरिकांसाठी असं काही हेल्पलाईन नंबर तुम्ही केला आहे का, की जर काही नागरिकांना काही चुकी कुठं?
टोटल.
एकोणीसशे पन्नास नंबर और अगर आ, कोई आ, संवेदनशील विषय असेल तर एक सौ बारा नंबर.
एकोणीसशे पन्नास.
सर, तुमच्या रेकॉर्ड
आता कलेक्टर ऑफिसकडचं एकोणीसशे पन्नास नंबर तरी आहे, म्हणजे कोणताही मॉडेल कोड ऑफ कंडक्ट असं कोणत्याही गोष्टी आक्षेपार्ह त्यांना दिसून आलं, पोलिसांचा संबंधित किंवा कोणत्याही गोष्टी असेल, एकशे बाराचं तुम्ही कधी फोन लावता येईल, आमचा चोवीस तास चालू असते ते लाईन.
आपल्या पोलीस रेकॉर्डनुसार रावेर, सावदा, फैजपूर आणि भुसावळ हे फार संवेदनशील भाग आहे. या भागांसाठी काही विशेष काही केलेलं आहे?
म्हणजे आता जे काही आपलं नव्वद हाफ सेक्शन जे सी ए पी एफ आलेलं आहे त्याच्यापैकी म्हणजे बारा रावेर कॉन्स्टिट्युएन्सीसाठीच ठेवले आणि सावदा म्हणजे हे मुक्ताईनगरमध्ये येत आहे. मुक्ताईनगरमध्ये पण त्याच्याकडे पण मग आम्ही आठ सी ए पी एफचं हाफ सेक्शन तिथे देखील ठेवलेलं आहे. आणि फैजपूर पण रावेरमध्येच येते, रावेर मतदारसंघामध्येच फैजपूर पण येते. म्हणजे जे काही आता त्यांना डेडिकेटेड मागील एक पंधरा दिवसापासून एक सी एस एफ कंपनी आणि कर्नाटकाची कंपनी पण तिथं होत्या, त्यांनी जिथं जिथं संवेदनशील ठिकाणी आहे तिथं रूट मार्च करण्यात आलेला आहे. आणि जे कोणी माणसाविरुद्ध जुने गुन्हा आहेत त्यांच्याकडनं बाँड बॉन्ड घेण्यात आलेला आहे. काही लोकांना तडीपार देखील करण्यात आलेलं आहे.
भुसावळ भुसावळ
भुसावळला पण केलेलं आहे.
तिथे काही विशेष कंपनी किंवा पूर्ण प्लाटून ठेवण्यात आलेली आहे? आपल्या क्यू आर टीच फक्त.
भुसावळला दहा का दहा हाफ सेक्शन्स ठेवण्यात आले.
ठीक आहे. आपली इलेक्शनच्या संदर्भात मी आता पिनाटे साहेबांना विनंती करतो की home voting, service voter, facilitation centre आणि जो जेल बंद आहे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमध्ये जेवढे लोक त्यांच्याबद्दलची माहिती पिनाटे साहेबांना द्यावा.
नमस्कार. दोन तीन मुद्दे आता सरांनी जे सांगितलेले आहेत, आपल्याकडे होम वोटिंगसाठी पंधराशे चार जे मतदार आहेत त्यांना आपण पात्र केलं होतं, त्याच्यापैकी तेराशे अठ्ठ्याहत्तर मतदारांनी मतदान केले, जवळपास ते ब्याण्णव टक्केच्या आसपास आहे. शिल्लक राहिलेले एकशे सव्वीस जे आहेत, एकतर त्यापैकी काही मयत आहेत किंवा काही दवाखान्यात वगैरे असल्यामुळं त्यांनी जो पत्ता दिलेला होता त्या पत्त्यावरती नसल्यामुळे त्यांच्याकडून मतदान झालेलं आहे. अदरवाईज ब्याण्णव टक्के मतदान आपलं होम वोटिंगमध्ये झालेलं आहे. सर्व्हिस वोटरमध्ये आपण आता ऑनलाईन पाठवतो मतपत्रिका, त्याच्यामुळं त्याचं प्रमाणसुद्धा यावेळेस चांगलं राहील. जिल्ह्यामध्ये म्हणजे दोन्ही मतदारसंघ मिळून जवळपास आठ हजार चारशे तेहतीस सर्व्हिस वोटर आहेत. त्याच्यापैकी आजपर्यंत आपल्याला चारशे शहाण्णव मतपत्रिका मतदान होऊन परत आलेले आहेत. हे आपल्याला मतपत्रिका मतमोजणीच्या दिवसापर्यंत प्राप्त होऊ शकतात पोस्टाने. याच्यानंतर यावेळेस इलेक्शन कमिशननं वेगळ्या गाईडलाईन्स काढल्यामुळं जे कर्मचारी आहेत किंवा पोलीस आहेत त्यांना आपण याच्यापूर्वी टपालानं मतपत्रिका पाठवत होतो, परंतु आता टपालानं मतपत्रिका पाठवणं बंद केलेलं आहे. आणि त्यांचे फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे मतदानासाठी एक आपण प्रत्येक ठिकाणी ए सीच्या ठिकाणी आपण म्हणजे तहसीलमध्ये एक एक मतदान केंद्र उभं केलं आणि तिथंच आपण त्यांना टपाली मतपत्रिका देऊन त्याच्यामधून मतदान करून घेतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास आजपर्यंत सात नऊशे तीन मतदारांनी मतदान केलेलं आहे. अदरवाईज आपल्या जिल्ह्यामध्ये दोन पी सी असल्यामुळं आपण मेजॉरिटी नाईंटी पर्सेंट लोकांना ई डी सी देतो आहे. ते जवळपास चौदा हजार लोकांना आपण ई डी सी देतो आहे, तर जे केंद्रावरच मतदान करू शकतील कर्मचारी. आणि ज्यांची नावं कुठं म्हणजे रावेरमध्ये त्याची ड्युटी लागली आहे पण तो त्याचं नाव जर जळगावमध्ये असेल तर असे लोकांना आपण पी बी मार्फत करतो. असे नऊशे तीन लोक आपल्या जवळपास आहेत. सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमध्ये आहेत, प्रतिबंधात्मक कारवाईमुळे जेलमध्ये आपण त्यांना टाकले, एम पी डी असेल किंवा मोकामध्ये असतील, असे जवळपास अठ्ठावीस लोकांची यादी आपल्याकडे तयार होती. म्हणजे ते सी ओ ऑफिसकडून आपल्याला आली होती किंवा आपल्या आपल्याकडून जे झालेल्या होत्या कारवाई त्याच्यामध्ये त्याच्यापैकी एकोणीस लोकांचं मतदान आपण आपलं पथक जेलमध्ये पाठवून करून घेतलेलं आहे. यांनासुद्धा अगोदर आपण पोस्टानं पाठवत होतो, परंतु आपलं पथक आपण तीन पथकं केले. तीन पथकामार्फत प्रत्यक्ष जेलमध्ये जाऊन त्या व्यक्तीकडून आपण मतदान करून आणलेलं आहे. त्याच्यामध्ये ठाणे कारागृहामधले पाच मतदार आहेत, मुंबई कारागृहातला एक मतदार आहे, नागपूर कारागृहातले नऊ मतदार आहेत, येरवडा कारागृहातले तीन मतदार आहेत आणि अकोला एक. अशा रीतीनं प्रत्यक्ष कारागृहामध्ये जाऊन आपण त्यांच्याकडून टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करून आणलेलं आहे.
ठीक आहे. अभी डी I O साहेबांना मी विनंती करतो की एम सी एम सीमध्ये त्यांनी किती मान्यता दिली त्याची माहिती द्यावी.
एम सी एम सीमध्ये एकूण सत्तावन्न मान्यता दिलेल्या आहेत, पण प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे आहेत. जवळजवळ शंभर दीडशेच्या वर इंडिव्हिज्युअल जर मान्यता म्हणलं तर होतात. टेक्स्ट मेसेज फक्त एकाने घेतलेले आहेत, म्हणजे जे मेसेज येतात आपल्याला त्याच्यातले फक्त एकाने घेतलेले आहेत. सोशल मीडियासाठी जवळजवळ तीस उमेदवारांनी हे केलेलं आहे, तीस घेतलेले आहेत. पुन्हा दैनिकासाठी जे आत्तापर्यंत पूर्व परवानगी घेतले ते सहा घेतलेले आहेत आत्तापर्यंत. रिक्षाद्वारे प्रचार करणारे सात लोकांनी परमिशन घेतले. टू व्हीलर किंवा मोटरसायकलवर अशा दोघांनी परमिशन घेतलेले आहे. एफ एमवर प प्रचार करण्यासाठी तिघांनी हे घेतलं आहे. बल्क एस एम एससाठी एकाने घेतलेले आहे. जिंगल्ससाठी दोघांनी घेतले आहे. ऑडिओ क्लिप वाहनावर वाजवण्यासाठी दोघांनी घेतलेले आहे. पुन्हा नंतर आयनॉक्स आणि पी व्ही आरमध्ये एकाने घेतलेलं आहे. माहितीपीठासाठी एकाने घेतलेलं आहे. असे एकूण अठ्ठावन्न परमिशन आपण दिले आहेत. त्या परमिशन बल्कमध्ये आहेत, म्हणजे समजा एस ह्याच्यावर फेसबुकवर पाठवायचं तर त्याच्यात दहा पंधरा एकत्र आहेत, त्याच्यामुळं ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यानंतर आपण एक केस पेड न्यूजची केलेली आहे. ती पेड न्यूजची केस उमेदवारांनी मान्य पण केलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्या खर्चात गेलेली आहे. असं एकूण एम सी एम सी कमिटीचं कामकाज झालेलं आहे.
धन्यवाद. तर पुढचा विषय आहे की आपण खर्चाच्या संदर्भात आज तिसरे फेरीच्या खर्चा तपासणी आज इलेक्शनचे ऑब्झर्वर साहेबांच्या माध्यमातून चालू आहे आणि या संदर्भात खर्चाच्या संदर्भात अबाउट चार चार नोटिसेस म्हणजे देण्यात आले होते. त्याचे उत्तर पण आलेलं आहे. त्याच्यावर डिस्ट्रिक्ट कमिटीने निर्णय पण घेतलेला आहे आणि खर्चाच्या संदर्भात आत्तापर्यंत कुठलेही परसे कोई अडचण परसे नाही आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी अगदी सुरळीत चालू आहे. एकूण खर्च किती झाला वो आपल्याला पण पाच आठवडा मत म्हणजे वोटिंगचे पाच आठवड्यानंतर आपल्याला कळणार आहे, परंतु बाकी सगळ्या गोष्टी खर्चाच्या संदर्भात पण व्यवस्थित चालू आहे. अल्पबचत भवनमध्ये त्याची आज तिसरा फेरी तपासणीच्या आज शेवटच्या फेरी चालू आहे आणि याची माहिती म्हणजे तीन आठवड्यानंतरही मिळणार आहे. आपण पोलीसचा बंदोबस्त विचारला, मी फक्त जळगाव आणि रावेरच्या ओव्हरऑल डिस्ट्रिक्टच्याही देतो, म्हणजे ब्रेकअपपेक्षा. आपण वेबकास्टिंग जो आहे, ठीक आहे, एकोणीसशे एकोणनव्वद ठिकाणी वेबकास्टिंग करणार आहे. मी सर्व पत्रकार बांधवांना सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कधीही तुम्हाला यायचं असेल अल्पबचत भवनमध्ये तुमची मीडियाचं कार्ड घेऊन या. त्या ठिकाणी सहा मोठे स्क्रीन म्हणजे डिजिटल स्क्रीन, प्रत्येक ए प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीसाठी एक स्क्रीन, त्या ठिकाणी सीधा प्रसारण एकोणीसशे एकोणनव्वद मतदान केंद्राचा होणार आहे. त्या ठिकाणी कॅन्डिडेट येऊ शकतात, त्या ठिकाणी पत्रकार येऊ शकतात, आपले अधिकारी. तुम्हाला कुठल्याही मतदान केंद्राचं बघायचं असेल त्या तुम्हाला मोठे स्क्रीनवर आपण दाखवणार आहे. बारा असे स्क्रीन आहे, प्रत्येक पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सहा स्क्रीन, त्याच्या लाईव्ह आपण या ठिकाणी बघू शकणार आहे. म्हणजे अल्पबचत भवन बिलकुल एक स्टेडियमसारखं आपण भरून घेतलेलं आहे, फार म्हणजे चांगला दिसतोय आता. व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्या जेवढ्या ठिकाणी होणार आहे अकराशे सात ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग अथवा C C T V footage आणि मायक्रो ऑब्झर्वर सातशे नव्वद ठिकाणी होणार आहे. त्याच्यामध्ये one hundred eighty seven micro observers आहे. एवढं मोठं काम आपले याच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. लाईन मॅनेजमेंटच्या ॲप आपल्याला सांगितलं होतं, ते आपण केलेलं आहे. यावर्षी विशेषतः ऑलमोस्ट साडेपाचशे असे लोक आहेत ज्यांच्यासाठी आपण घरातून मतदार केंद्र येण्यासाठी नियोजन करून देतो आहे बी एल ओच्या माध्यमातून. ये वो लोक आहेत जो ज्येष्ठ नागरिक आहे, ते दिव्यांग बांधव आहे, ते म्हणताय की माझे परिवारवाले या मित्र परिवार मला घेऊन जाणार नाही, मला मतदान करण्याची इच्छा आहे, यासारखे लोक आहे, त्यांच्यासाठी आपण सोय करून देतोय. अजून कोणाला गरज असेल, इच्छा असेल तर माझ्या जो मोबाईल नंबर मी जाहीर केलेला होता त्या मोबाईल नंबरवर आपण म्हणजे एक मेसेज टाकला तरी आपण नियोजन करून देऊ. अभी साडेपाच सौ लोक आहे जवळपास आतापर्यंत जो यादी आपण केलेला आहे, याचा आपण व्यवस्थित नियोजन करतोय. स्वीप ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात झाला आहे, याच्याबद्दल आणखी काय बोलण्याची गरज नाही. प्रत्येक गोष्टी बद्दल मोठ्या प्रमाणात झाला आहे. मोबाईलच्या संदर्भात अच्छा एक लास्ट गोष्टी आज सांगतो, उसके बाद आपण संपू, उसके बाद क्वेश्चन आन्सर्स देऊ.
आपण यावर या जो मतदानाची प्रक्रिया आपण करत होते, भारत निवडणूक आयोगाने अगदी व्यवस्थित म्हणजे गाईडलाईन्स तयार करून दिलेल्या, अगदी बारीक सारीक गाईडलाईन्स. आणि खूप गाईडलाईन्समध्ये मेजर चॅलेंज जो प्रशासनाला असतो ते असतं की त्याची प्रशिक्षण करून ते प्रत्येक गाईडलाईन प्रत्येक अधिकारीपर्यंत पोहोचवणे, त्याला समजून सांगणं आणि त्याची कंटिन्युअस आढावा घेऊन त्याच्या अंमलबजावणी करून घेणं, हे आपला मेजर चॅलेंज असतो. तो इलेक्शन कमिशनचं एक म्हणणं असतं आहे की एक सिक्स सिग्मा करके एक फॉर्म्युला आहे की कसा आपण कुठल्याही गोष्टीची इम्प्लिमेंटेशन करताना म्हणजे अगदी व्यवस्थितपणे होणार पाहिजे आणि अगदी चूकमुक्त नियर परफेक्ट इम्प्लिमेंटेशन होणार पाहिजे. तर यदि आपले पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये तेरापेक्षा कमी चुका झाले तर आपण म्हणू शकतो की आपण नियर परफेक्ट आहे, या आंतरराष्ट्रीय स्टँडर्डप्रमाणे आहे. आत्तापर्यंतचा जो चूक आहे म्हणजे मायनर पण असेल ते म्हणजे मायनर चूक जो आपण नंतर करेक्ट करू शकले, आत्तापर्यंत आपण शून्य चुकावर आहे. आणि ये जो पिरियड आपण घेतोय ये सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून म्हणजे अगदी आज संध्याकाळपर्यंत घेतोय. म्हणजे एव्हरी पॉईंटवर काय काय गोष्टी होणं अपेक्षित होता ते आपण इन्शुअर करण्याचा प्रयत्न करतो. आता याच्यामध्ये चुका काय काय होऊ शकतो की let's say की एक गोष्टी भारत निवडणूक आयोगाने सांगितलं की टेंट लावा, दोनशे पंचवीस स्क्वेअर फुटाचा टेंट अपेक्षित होता, त्यांनी दोनशे चोवीसचा लावलेला आहे, ते पण एक चूकमध्ये येईल, मायनर प्रिव्हेंटेबल मिस्टेक आहे परंतु चूकमध्ये येईल. यासारखा अगर तेरापेक्षा कमी चूक झाली तर आपण म्हणू शकतो की six sigma I S O standard आपण अचीव्ह केलेला आहे. तो सिक्स सिग्मा वेगळा, I S O वेगळा, परंतु आपण हा स्टँडर्ड अचीव्ह केला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये याच्यासाठी आपलं माहीत असेल की श्रीकांत देशपांडे साहेब पण इकडे येऊन गेलं, याबद्दल आपण खूप मेहनत घेतलेली आहे. अँड होपफुली म्हणजे मी पंधरा पॉईंट एजेंडा दिला ए आर ओसला की आपण फक्त या पंधरा पॉईंटवर लक्ष द्या, स्वीपवर आता तुम्हाला लक्ष देण्याची गरज नाही, डेकोरेशनवर लक्ष देण्याची गरज नाही, तुम्हाला या पंधरा गोष्टीवर द्यायचं आहे, पाच गोष्टीवर बी एल ओला द्यायचं आहे आणि काही सात गोष्टीवर आपल्या पोलिंग पार्टीला द्यायचे. अगर एवढ्या गोष्टी त्यांनी फक्त एवढ्या गोष्टीवर लक्ष दिलं आणि प्रत्येक क्षणी तुम्ही करण्याचा प्रयत्न केला, जो पंधरा आहे उसका पाच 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 तीन स्टेजेसमध्ये ब्रेकअप आहे. एक आहे की डिस्पॅचच्या वेळ पाच, दुसरा आहे की इलेक्शन म्हणजे ॲक्च्युअल वोटिंगच्या वेळ पाच आणि पाच रिसिव्हिंगच्या वेळ. ये पंधरा गोष्टी अगर त्यांनी व्यवस्थित केलं तर आपला अगदी चूकमुक्त जाणार, आढावा मुक्त जाणार, फायर फायटिंग मुक्त जाणार. याचा आपण खूप प्रयत्न करतो. आणि कुठल्याही गोष्टीबद्दल मी सांगितलं आहे की व्यवस्थित करा, काही आपण घाई नाही आहे, गडबडी करण्याची काही गरज नाही, अगदी व्यवस्थित की दोन तासात आपण पाठवून दिले. आणि आपण बाकी ठिकाणी झालेले निवडणूक देशभरामध्ये त्यांचा अनुभव पण विचारून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सगळ्यांचा खूप अनुभव आहे इलेक्शनमध्ये, जसे माझ्या तिसऱ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी विभिन्न लेवलवर आहे. पिनाटे साहेबांच्या I don't know कितवा नंबर आहे, त्यांनी अनगिनतवर आहे. आणि एस पी साहेबां पण म्हणजे I think तिसरा लोकसभा आहे सरांचा तो तो याच्यामध्ये सगळ्यांना काय ना काय अनुभव आहे, तो प्लस मायनस करून आपण एकमेकांना मदत करून व्यवस्थित करून घेणार. बस इतना बोलायचं, कोई प्रश्न असेल तो विचारा.